आज मी आलेलो आहे श्याम सुंदर मिसळ येथे आणि आज मी चाललो आहे हरिहरगडावर. हे सुंदर असं एम्बियन्स आहे, वरती पण बसायला जागा आहे. आणि आज हरिहरगडाला मी जाणार आहे बुलेटवर. ही आहे माझी बुलेट आणि आज मस्त पावसाचं वातावरण आहे आणि हे आहे स्पाइस यार्ड. मस्तपैकी सर्व एम्बियन्स आहे आणि मिसळही आता येणार आहे. मस्तपैकी बैलगाडी आहे, पण बैल नाही पण गाडी आहे आणि खूप सुंदर असे अँबियन्स आहे, गरमागरम मिसळ आणि पावसाचं वातावरण. हे त्यांचे खास मेनू आहेत आजचे. आणि पुढचा तर मी तुम्हाला जो आमचा प्रवास आहे तो दाखवणारच आहे. आपण पूर्ण आज बुलेटवर मी ट्रिप करणार आहे ही हरिहरगडाची, तर कंटिन्यू बघा. आहे मस्तपैकी गरमागरम रस्सा तर्री आहे ना, रस्सा आहे, रस्सा तर्री मिक्स आहे. आणि ही आमची मटकीची उसळ आणि त्याच्यावर मस्त शेव, पापड, दही, वा, आणि कांदा लिंबू. आणि भजी किती वेळ लागेल भैया? 5 मिनिट भजी येते. आणि एवढं आमचं सुंदर. आता बघूया कशी टेस्ट आहे याची आणि मग भजीची टेस्ट. पैकी गरमागरम मिसळ आलेली आहे. आता मी टेस्ट करणार आहे श्याम सुंदरची मिसळ कशी आहे. अजून तर आपल्याला इथून पुढे जायचं आहे हरिहरगडाला आणि तिथं खूप जबरदस्त वातावरण आहे. अक्षरशः हरिहरगडावर धुक्यातून जावं लागतं. आणि हरिहरगडाचा इतिहास असा आहे की छत्रपती शिवरायांच्या राजवटीतला एकमेव अभेद्य किल्ला आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी एक दिवस तिथे राहिलेले आहेत. त्या किल्ल्यावर आज आपण जाणार आहोत आणि प्रथमतः पहिले मिसळीचा आनंद घेणार आहोत. गरमागरम श्याम सुंदरची मिसळ आणि ही तर्री बघा, थोडीशी आता तर्री मिसळ बघा. आणि मी चॅलेंज करतो, सगळ्या मिसळ आमच्या नाशिकच्या मिसळ पुढे फिकेच. कांदा लिंबू आणि बाकी भजी आहे, लस्सी आहे, ताक आहे. एक नंबर.
एक नंबर टेस्ट आहे. आता भजी नाही, भजी टेस्ट. मस्त गरमागरम भजी आलेली आहे, पाहू शकता. कांदा आणि बटाटा मिक्स भजी आहे, अप्रतिम आहे. आता आपण टेस्ट करू, एकदम गरमागरम आहे आणि सोबत सॉस दिले त्यांनी. बाकी हे तर आहेच मिरची. एकदम मस्त क्वांटिटी आहे. वा, क्रिस्पी आहे. कांदा भजी, त्याला खेकडा भजी पण म्हणतात. हा हा हो, एक नंबर. फोटो पण क्लिक करतो. आपण दही बरोबर ट्राय करतो. एक नंबर दही आणि भजी पण एक नंबर लागतो. एक नंबर आहे. आता आपण हरिहरगडकडे प्रस्थान करूया. चला. मिसळ आमची झालेली आहे मस्तपैकी आणि आता आम्ही निघणार आहोत आता बुलेटवर. चला मग तर. चला. पावसाचं खूप सुंदर वातावरण आहे, सर्व हिरवगार झालंय. आता आपण पुढे जाऊया आणि त्र्यंबक रोडला आपण आता त्र्यंबक रोडवरून आपण पुढे जाणार आहोत. चला. आता मस्तपैकी त्र्यंबक रोडला आम्ही लागलेलो आहोत आणि मस्त पाऊस चालू झालेला आहे. पावसामध्ये मला फोनचा जास्त वापर करता येणार आहे, पण जेवढा करता येईल तेवढा मी करणार आहे. भले तुमच्यासाठी फोन खराब झाला तरी चालेल, पण ब्लॉग पूर्ण करेल. पण खराब झाला तर ब्लॉगही करता येणार नाही, त्यामुळे फोन वापर मला जपावं लागेल. तर आता मी त्र्यंबक रोडला लागलेलो आहे. मस्तपैकी वातावरण आहे पावसाचं, खूप छान वातावरण आहे. आणि आता इथून आपल्याला harihargad साधारण 30 किलोमीटर आहे. चला तर मग. आता मस्तपैकी पाऊस येऊन गेला आहे, भिजलो पण आहे, पण खूप सुंदर वातावरण आहे आणि ऊन पडलं आता. म्हणजे पावसाने पहिलं भिजवलं, आता ऊन पडलं. आता आपण तिकडे बघा, एवढं सुंदर वातावरण आहे. आणि झूम करायला सांगितलं, झूम करून दाखवा. एवढं मस्त वातावरण आहे. आणि समोर बघा, सुंदर सुंदर. आता आपण आलेलो आहे दुसऱ्या टप्प्यावरती. तो आता आपण खंबाळापर्यंत आलोय.
इथून आपल्याला हरिहर गडाला जायला अजून त्र्यंबक बाकी आहे. त्र्यंबक नंतर आपण जाणार आहोत. इथून 10 किलोमीटर. आता आपण साधारण 15 ते 20 मिनिटं पोहोचलो. एवढं सुंदर वातावरण आहे, अप्रतिम असं वातावरण आहे बघा, हिरवगार वातावरण. म्हणजे वा रे वा. असं सुंदर वातावरणात टू व्हीलरवर जाण्याची मजाच काहीतरी और असते. आणि हे समोरचं जे पर्वत आहे हे अंजनेरी पर्वत आहे. हे सगळं सह्याद्री आहे. पुढे बघूया आता. आता परत पाऊस चालू झालेला आहे आणि हे बघा, हेच हरिहर गड हाच आहे आणि याच किल्ल्यावर आपण जाणार आहोत. चला तर मग. इतकं अप्रतिम आणि सुंदर वातावरण आहे बघा. आणि वॉटरफॉल सगळे चालू झाले, धुकच धुक आहे. आणि तुम्हाला दाखवू इच्छितो की जो उलटा वॉटरफॉल जातो ना, तो दाखवायचा आहे मला तुम्हाला की तो कसा आहे नेमका. तर तो मी जेवढं दाखवतेल तेवढं दाखवतो. ह्याच्यामध्ये तर तुम्ही बघत आहात ना, हा तोच, हा जो वॉटरफॉल दिसतोय आपल्याला, हा इथे तो जो आहे तो रिव्हर्स जातोय बरं का. आता मी जेवढं झूम करतील तेवढा झूम केला आहे, पण तो जो आहे तो झूम केलेला आहे आणि तो रिव्हर्स जातोय. तो बघा, तो जो आहे तो रिव्हर्स वॉटरफॉल आहे. तर नक्कीच ज्यांना वाटतं की कसं जातो, तर तो हवा जी असते, हवेचा जो प्रवाह असतो तो उलटा असतो आणि ते पाण्याला वरती घेऊन जातो. संपूर्ण वॉटरफॉल वर जात नसतो, पण काही त्याचे शिंतोडे उडतात आणि ते असं वाटतं की संपूर्ण जो वॉटरफॉल आहे तो वरती चाललाय, पण तो रिव्हर्स वॉटरफॉल तसं आपल्याला म्हणता येईल. बघा तेवढा सुंदर आहे. अजून पुढे खूप निसर्ग आपल्याला बघण्यासारखा आहे. आणि नेमका पाऊस येतोय आता. चला तर मग, मस्तपैकी गावाकडचं वातावरण आणि हे सुंदर खड्डे, सुंदर असं वातावरण आहे बघा. आता आपण चाललो आहे हरिहर गडाच्या दिशेने, प्रवाहाच्या विरोधात. आणि हा आता आपल्याला हरिहर गडाचा रोड लागलेला आहे. दुगरवाडी वॉटरफॉल पण तिथेच आहे. आपण तो पुढच्या नेक्स्ट एपिसोड मध्ये दाखवणार आहे. आता बघूया कसा आहे हरिहर गडाचा रस्ता. साधारण त्र्यंबकेश्वर पासून 10 ते 15 किलोमीटरच्या अंतरावर हरिहरगड आहे. आंबोली जाणारा रोड पासून फाटा येतो, आंबोली फाटा, तिथून लेफ्ट टर्न घेऊन सरळ आता आपण लागलेलो आहोत. चला आता मग पुढे जसं जसं तुम्हाला निसर्गरम्य वातावरणाचा आनंद.
सुंदर असं वातावरण आहे. पण माझ्यासाठी सगळं चढ चढणं सोपंच आहे. वा, आज बुलेटवरती सफर करण्याचं कारण असं आहे की खूप सुंदर असं वातावरण आहे आणि आनंद घेत आहे सर्व निसर्गाचा वातावरण. खूप असा सुंदर असा रस्ता आहे आणि नागमोडी रस्ता आहे. आणि आता रस्ता जरा बदललेला आहे, ऑफ रोड आहे आणि बुलेट म्हणजे ऑफ रोड काहीच वाटत नाही आम्हाला. एवढं सुंदर वातावरण आहे बघा. रस्ता आहे. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि हे छोटस वॉटरफॉल असं आहे. रस्ता बघा एकदा, केवढा मोठी रस्ता बघा बघा. आणि इथं पाणी असं झरा वाहतोय मस्त. आता जरा ऊन आलंय.
आम्ही झोपून जाणार आहे, पण पुढे परत पाऊस आहे. शक्यता दाट. फोटो आहे बरं का माझा. 3 वर्ष आधी इथं काढलेला फोटो. आता आपण 5 मिनिटात पोहोचणार आहोत. आता आम्ही आलेलो आहे हरिहरगडच्या ट्रेकला आणि खूप सुंदर असा ट्रॅक आहे आणि आता ट्रॅक चढायला सुरुवात केलेली आहे. हे बघा, हा जो आहे समोर, हा एवढा ट्रॅक चढायचा आहे. तर आता चला, असा पूर्ण चढ आहे. चलो, आता सुरुवात केली आहे मी ट्रॅकला. हा असा ट्रॅक आहे चढायला. आम्ही जेव्हा आलतो तेव्हा एवढं काही नव्हतं इथे, पण आता बऱ्यापैकी डेव्हलपमेंट इथे झालेली आहे. पडायला सुरुवात झालेली आहे. ही एंट्री आहे इथून. हे असं सगळं चढ आहे आणि चढावं लागतं. असा चढ चढत वर जावं लागतं.
आणि खूप नयनरम्य असं वातावरण आणि पाऊस पण येतोय. खूप सुंदर असं धबधबा वाहत आहे आणि अजून खूप बाकी चढायचे. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि सह्याद्रीच्या या घाटात तीन गोष्टी फक्त राहू शकतात, वाघ, वारं आणि मराठी. त्यामुळे आम्ही शिवरायांचे मावळे, आम्ही कुठेही राहू शकतो आणि कुठेही जाऊ शकतो. चला. चला. सर्वात मस्त पॉइंट जर असेल तर हाच असेल. स्वर्ग बघू शकता तुम्ही, धुकाच धुका. या चला, अजून वरती जायचंय. महत्वाचा थरार तर बाकी आहे अजून. खूप सुंदर असं नितळ पाणी आहे आणि पाण्याचा प्रवाह बघा कुठून आहे. मी तर पाण्यात पाय ठेवणार आहे आता. हा हा हा, वा, गार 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 वार. हा हा हा, आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. आता कसं वाटतंय? गार गार वाटतंय. चला आता वर जाऊया. चिखलातून चाललो आहे, चिखल तोडीत तोडीत चाललो आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे. पण हा हरिहरगड आमचा जीव की प्राण आहे आणि गड राखलाय आपण. असं सुंदर वाट आहे जाण्याची. लोक येतात आणि आम्ही जातोय. की जय. आणि हे बघा, आता आपण आलेलो आहे ट्रॅक जवळ. बघा, आता आपण ट्रॅक जवळ आलेलो आहोत किल्ल्याच्या. चला, त्याच्या नंदीबैल खेळ असं म्हणतात. आणि बघा, इथून मस्त आम्ही चढलेलो आहे. आता एवढं बाकी आहे. आता इथून हा टप्पा, त्याच्यानंतर अजून एक टप्पा आहे, मग फायनल. धुकंच धुकं आहेत. खूप सुंदर असं वातावरण आहे आणि खूप काही लोक थकले आहेत. आता आपण हरिहर गडावर आलेलो आहोत. आता वरती जाऊ शकतो. आता अजून आपल्याला वरती चढायचं बाकी आहे. चला. कसा अनुभव वरतून येताना कसं वाटतं?
खूप छान आहे. पण युट्यूब वरती पाहू.
आता आम्ही वरती चढलेलो आहे आणि इथे सर्व मावळे आनंद घेत आहेत. चला आता वरती जाऊ. बघू शकता आपण केवढं सुंदर आहे. आणि इथून पूर्वीच्या काळी हा बघा, हा जो प्रकार आहे खूप माहितीपूर्वक आहे. इथून आपण पाहू शकता की समोरच्या गडावर काय आहे किंवा काय नाही, इथून आपण बघू शकतो. तो दुर्बिणीसारखं त्याचा वापर होता आणि खूप सुंदर असं हे आहे. आता इथून वरती पायऱ्या आहेत, तशा जशा आपण पाहिल्या तशा वरती पायऱ्या. चला.
वाट बघायला.
आता हे पहा, हे अशा पायऱ्या आहेत. माझ्या मागे तुम्ही आज सह्याद्री पाहू शकता, केवढं विशाल आहे, खूप सुंदर असं वातावरण आहे. हरिहरगडाचा ट्रॅक हा खास अनुभव आहे हरिहरगडाचा. एकदा नक्की या, पण अंदाज घ्या. उंचीचा भीती वाटत असेल तर या, तरच हरिहरगड तुम्ही पूर्ण करू शकता. तर आणि लवकर या मुळात म्हणजे, कारण येताना गर्दी असते आणि जातानाही गर्दी असते. जी येणारी गर्दी असते तिला 2-2, 3-3 तास थांबावं लागतं. आणि हरिहरगडावर मोस्टली पावसाळ्यात बाहेरून लोक येतात. पहिली गोष्ट म्हणजे की हरिहरगड खूप 2 ते 3 किंवा 4 कोविडच्या आधी एवढा प्रसिद्ध नव्हता, पण कोविड नंतर भरपूर प्रसिद्ध झाला आणि आजूबाजूच्या जिल्ह्यातून विविध राज्यातून लोक यायला लागले इथे. त्यामुळे इथे गर्दीचं प्रमाण खूप वाढत चाललंय. त्यामुळे ह्या गोष्टीची दखल घ्या आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. धन्यवाद.